तर मी आज गेलेले आहे इथे एका मॉलला, नवीनच ओपन आहे, ओपन होत आहे. तर ऑलरेडी माझी नणंद आणि सासू पहिलेच गेले होते, तर मी पण तिकडे जाणार आहे. तर मी मेट्रो स्टेशन, वेस्टर्नचा मेट्रो स्टेशन पकडायचा आणि तो देवीपाडा म्हणून एक स्टेशन आहे, तिथे देवीपाडा स्टेशनला उतरायचं. आणि हे बघा किती सुंदर आणि प्रशस्त मॉल आहे. सरळ तुम्ही मेट्रोमधून उतरून सरळ सरळ बाजूलाच आहे, मेट्रोच्या बाजूला राईट साईडला तुम्ही डायरेक्ट सरळ सरळ चालत जा. खूपच छान आणि प्रशस्त हॉ मॉल बनवलेला आहे. पहिल्या गेटमधून आपल्याला एंटर करून देत नाहीत, कारण की अजून मॉलचं पूर्ण काम झालेलं नाही आहे. आणि नंतर मग मी आम्हाला सेकंड गेटला तो वॉचमॅन बोलला जा, तिथे छोटी छोटी मुलं उभी केलेली, ती नमस्ते बोलत होते. खूपच छान वाटतं, हे सगळं आपल्याकडे हवं आहे, नमस्ते वगैरे नमस्कार. नंतर हे बघा एंटर आहे, एकदम खाली खाली. नाईंटी पर्सेंट लोकांना माहीत नाही की हा मॉल ओपन झालेला आहे. बघण्यासाठी थंड थंड ए सीची हवा खाऊन मुलांना पण थोडं छान वाटतं. तर चला, आणि इथे मेन म्हणजे आज आहे कोल्ड कॉफी फ्री, तर आम्ही तीच घेतलेली. मॉलमध्ये आलं तर आम्ही बघून फक्त जातो किंवा ए सीची हवा खाऊन जातो. आणि मुलांना पण वाटतं ना मॉल म्हणजे काय असतं, तर थोडंसं दाखवण्यासाठी त्या लोकांनी घेऊन आले होते. आणि नंतर मग ते लोकं बसले होते तिथे आणि मग मी नंतर मागून माझं ऑफिस सुटल्यानंतर मी तिथे गेले. तर हे बघा ती लोकं थर्ड फ्लोअरला बसलेत. तर फूड कॉर्नर ओपन झालेलं आहे. तर फूड कॉर्नरला काय घेत नाहीत आम्ही, फक्त तिथे त्याला जाऊन बसवायचं. आणि कोल्ड कॉफी फ्री होती, तर ती लोकं छोट्यांनीच घेतली होती, त्याला दिलं नव्हतं. सासूने पण नाही घेत, आमची सासू पण असलं काय घेत नाही. नंदेने एक घेतली होती, फ्री असेल म्हणून काय पण पिऊ नका, ते पण आहे. आणि नंतर बघा हे खूप छान आणि प्रशस्त आहे, खूप मोठा आहे आणि नाईंटी पर्सेंट लोकांना माहीत नसल्यामुळे शांत शांत आणि थंड वाटतंय. एक दोन एक दोन असे शॉप ओपन झाले होते, पूर्ण शॉप ओपन नाही झालेले आहे इथे. आणि तुम्ही पण व्हिजिट करा, खूप छान आहे. जी लोकं बोरिवली, दहिसर, मलाडवाले आहेत, आम्हाला तर कधी पॉसिबल नाही, पण आम्ही ह्या साईडला आज आलेलोच होतो, तर म्हटलं चला व्हिजिट करूया. हे बघा हे फूड कॉर्नर आहे, मस्त आहे, खूप छान आहे, खूप प्रशस्त हॉल आहे, मॉल आहे, सॉरी हॉलच येते तोंडामध्ये. नंतर बघा ही लोकं मस्ती करायला लागले, मला व्हिडिओ काढायचे होते पण हे लोकं मधी मधी येत होते, सो मी जास्त व्हिडिओ काढला नाही. नंतर माझे सगळे दीर वगैरे आले, तर त्यांच्यासमोर मी व्हिडिओ काढत नाही जास्त, कारण की ते लोकांना चुकून जर व्हिडिओमध्ये वगैरे आले, त्यांना नाही आवडलं तर उगाच आपल्याला नको. तर कोणाला आमच्या घरी सोशल मीडिया आवडत नाही आहे. सो तुम्ही बघा आणि तुम्हाला आवडल्यास छोट्या मुलांना आत्ताच घेऊन जा फिर.